नमस्कार मैत्रिणींनो, रिंकू क्रिएशनमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर आज तुम्हाला मी कोबीची कोशिंबीर ही रेसिपी दाखवणार आहे. अगदी साधी आणि सिंपल ही रेसिपी आहे. चला तर मग आपण आता ही कोबीची कोशिंबीर कशी करायची बघूया. आता हा कोबी मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि आता आपण हा बारीक चिरून घेऊया. चला तर मग आता आपण कोबी बारीक चिरून घेणार आहोत. आणि कच्च्या कोबीची कोशिंबीर खाल्लेली खूप चांगली असते, कारण कच्चा कोबी हा शरीरासाठी चांगला असतो, त्यामुळं आपण कच्चा कोबी हा नेहमी खाल्लाच पाहिजे. तर आता मी हा कोबी बारीक चिरून घेतलेला आहे. तर चला आता आपण कोशिंबीर कशी करायची हे बघूया. आता ह्या कोबीच्या कोशिंबीर, कोबी हा पौष्टिक असतो. मुलं तसे कोबीची भाजी खायचा खूप कंटाळा करतात, त्यामुळं अशा प्रकारे जर आपण कोबीची पराठे कोशिंबीर करून दिले तर मुलं हे खूप आवडीने खातात. आता चला आपण इथं या कोबीच्या चिरलेल्या कोबीमध्ये मी काय काय टाकते तुम्ही बघा. आता यामध्ये मी मीठ टाकून घेतलेलं आहे. आता बारीक चिरलेल्या कोबीमध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर लाल मिरची पावडर वापरली आहे मी इथं आणि थोडीशी हळद टाकलेली आहे. आता हे सर्व मिक्स करून घेऊया आपण. तर या कोबीमध्ये सर्व मसाले मिक्स करून घेऊया. लाल मिरची पावडर, हळद, मीठ आपण यामध्ये मिक्स करून घेणार आहोत आणि आता आपण याला फोडणी घालणार आहोत. तर बघा मैत्रिणींना, तुम्हाला माझ्या रेसिपी आवडतात का? आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. आता आपण यामध्ये फोडणी टाकलेली आहे. आता या फोडणीमध्ये मी कढीपत्ता, हळद आणि मोहरी एवढंच वापरलेलं आहे याला. आणि त्याच्यामध्ये मोहरी ही थोडीशी जास्त टाकायची. मोहरी अगदी छान लागते या कोशिंबिरीमध्ये. तर बघा मैत्रिणींनो, अशा प्रकारे आता ही आपली कोबीची कोशिंबीर रेडी झालेली आहे. आता आपण त्याच्यावर थोडीशी कोथिंबीर टाकूया. तर बघा अशा प्रकारे ही कोबीची कोशिंबीर करून मुलांना डब्यात दिली तर मुलंही आवडीने खातात. तर बघा मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि तुम्हीसुद्धा अशा प्रकारे कोशिंबीर करून बघा.